नमस्कार मित्रांनो, म्हणजे आपलं स्वागत आहे. पाहू शकता, बैलगाड्यामध्ये पूर्ण चारा भरून घेतले. बैलगाडी आपली जात आहे आता घरी. पूर्ण पूर्ण 5-6 ओझा चारा आपण भरून घेतले बैलगाडीमध्ये, म्हणजे त्यांना 2-3 दिवस टेन्शन नाही मित्रांनो. हिरवा चारा नेहमी रोजचं भेटेल जाईल, यासाठी आपण पूर्ण पूर्ण गाडा लोड करून घेतला आहे आणि पूर्ण चारा म्हणजे हिरवा चारा कापून घेतला आहे आपल्या वावरमधून. म्हणजे जे बैलांना टेन्शन नाही, 2-3 दिवस चारा कापायची गरज नाही, त्यांना सारखा हिरवा चारा खायला भेटेल. तर आपण बैलांची खूप काळजी घेतो आणि त्यांना खोटा चारा भरपूर दिवसापासून बंद केलेलं आहे. नेहमी आपण त्यांना हिरवा चारा घालतो आहे आणि आता सध्या हिरवा चाराचा सीझन आहे मित्रांनो, म्हणून त्यांना स्पेशल आपण हिरवा चारा रोजचं आपण कापून घेऊन जातो शेतातून आणि अशा पद्धतीने त्या गाड्यामध्ये भरून आपल्या घरी घेऊन जातो आणि त्यांना व्यवस्थितपणे आपण त्यांना रोज सकाळी संध्याकाळ हिरवा चारा खायला देतो मित्रांनो. बैलगाड्यामध्ये मस्तपैकी भरून घेतो आणि ते पण घरी असले तर घरी पण आपण हिरवा चारा नेऊन तर त्यांना खाऊ घालू शकतो. आणि कोरडा चारा आहे तो आपला वाचून जातो, जवळ आहे तोपर्यंत आपण हिरवा चारा त्यांना घालणार आहे. जेव्हा संपला तेव्हा आपला कोरडा चारा आहे. तर अशा पद्धतीने आपला बैलांना आपण नेहमी हिरवा चारा खायला देतो मित्रांनो. उन्हाळ्यात त्यांच्यासाठी आपण स्पेशल हिरवा चारा म्हणून काही काही टाकून देतो, मक्की किंवा बाजरी टाकून देतो. अशा पद्धतीने रोज त्यांना रोजचा आपण पाहू शकता, अशा पद्धतीने बैलगाडी घेऊन जाते मित्रांनो. पाहू शकता, व्हिडिओ आवडेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान, जय किसान मित्रांनो. आता आपली बैलगाडी जात आहे. चालली हळूहळू बैलगाडी मित्रांनो.